अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आहे शुक्रवार आणि आज आपल्याला हा उपाय करायचा आहे. समजा आज तुम्ही हा व्हिडिओ बघितला नाही तर पुढच्या शुक्रवारपासून तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. बघा, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला पैसा हा हवा असतो. आज पैसा आहे तर माणसाला किंमत आहे, पैसा ज्याच्याकडे नाही त्याला किंमत झिरो आहे. बघा, तुम्ही स्वतः अनुभव घ्या. जर तुमच्याकडे पैसा नसेल तर तुम्हाला कोणी बोलवणार नाही, कोणी तुमच्याकडे येणार नाही. पण जेव्हा तुमच्याकडे पैसा असेल तेव्हा तुमच्या मागे धावणारे नातेवाईक, शेजारी संबंधित असतात. हा मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगते तुम्हाला. आणि महत्त्वाचं म्हणजे पैसा असेल तर आपण कुठलीही गोष्ट करू शकतो, घेऊ शकतो. आपण साधं भाजीला जायचं म्हटलं तरी आपल्याकडे पैसे पाहिजेत. आपण बाहेर जायचं म्हटलं तर आपल्याला सायकल असेल, गाडी असेल, काय असेल, गाडी असेल तर गाडीला पेट्रोलसाठी पैसे पाहिजेत, सायकल घेण्यासाठी सुद्धा पैसे पाहिजे. चालत जरी चाललो, एखादा चहा प्यायचा म्हटला तरी सुद्धा आपल्याला पैसे, म्हणजे पैसा अतिशय महत्त्वाचा हा विषय आहे. जसं देवाला महत्त्व आहे, गुरूंना महत्त्व आहे, पितृंना महत्त्व आहे, तसंच पैशाला सुद्धा महत्त्व आहे. पैसा म्हणजे साक्षात लक्ष्मी आहे आणि पैसा मिळवण्यासाठी आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो आणि राबतो सुद्धा. आणि आपल्याकडून आपण कष्ट करत असताना, मेहनत करत असताना आपल्याला तो मोबदला व्यवस्थित मिळावा, पैसा भरपूर मिळावा असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि ह्यासाठी मी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे माता लक्ष्मीचा. हा उपाय तुम्ही नक्की करा. बघा, तुम्हाला दोन ते तीन महिन्यात फरक पडल्याशिवाय राहणार नाही. उपाय साधा सोपा आहे. उपाय जो आहे तो ज्योतिषशास्त्रानुसार आहे, नक्की करा. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि त्याप्रमाणे उपाय करा. आता उपाय जो आहे तो करण्यासाठी तुम्हाला साहित्य काय काय लागणार आहे बघा. एक हिरवा लिंबू, जो पिवळा असतो तो नाही, असा हिरव्या कलरचा लिंबू घ्यायचा ताजा. एक लाल पेन, एक लाल वस्त्र घ्यायचं, थोडंसं भीमसेन कापूर घ्यायचा आणि काय करायचं, एक लाल पेन. सगळ्यात पहिल्यांदा जे लाल वस्त्र आहे ते हळदीचं पाणी करायचं आणि त्या हळदीच्या पाण्यामध्ये ते जे लाल वस्त्र आहे ते पिवळं करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला जो लिंबू आणि सॉरी पाच कवड्यासुद्धा लागणार आहेत. आता कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. साहित्य अजून एकदा परत ऐका. एक लाल वस्त्र, एक लिंबू, पाच कवड्या, एक लाल पेन हे साहित्य आणि भीमसेनचा एक तुकडा. सगळ्यात पहिल्यांदा जे लाल वस्त्र आहे ते सुती असावं किंवा रेशमी असावं, पॉलिस्टर वगैरे घ्यायचं नाही, त्याचे उपाय लवकर आपल्याला लागू होत नाहीत. सुती आता भरपूर बाजारमध्ये मिळतात, तिथे तुम्ही घेऊन घेऊ शकता. देवाची जे साहित्य मिळतं तिथं तुम्ही लाल वस्त्र द्या म्हटलं सुती तर देतात. आता ते आणायचं वस्त्र, ते वस्त्र एक हळदीच्या पाण्या हळदीचं पाणी करायचं, त्यामध्ये ते वस्त्र पिवळं करायचं आणि त्यावरती तुम्ही हळदीनं स्वस्तिक काढायचं. त्याच त्याच्यावरतीच हळदीनं एक स्वस्तिक बोट, हळदीचं थोडीशी ओली हळद करायची, बोटानं त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकला दोन्ही बाजूला दोन दोन दंडक आणि स्वस्तिकवरती मध्ये टिपके द्यायचे. आणि लिंबू हा स्वच्छ धुवून घ्यायचा, कवड्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि लिंबू जो आहे तो स्वच्छ पुसायचा, कवड्या स्वच्छ पुसायच्या. लाल पेनानं लिंबूवरती हा एक मंत्र लिहायचा. कोणता मंत्र हा कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, पण आत्तासुद्धा सांगते. ओम श्री मात्रे नमः हा माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय मंत्र आहे आणि हा मंत्र तुम्ही त्या लिंबूवरती लिहायचा. ओम श्री मात्रे नमः हा मंत्र लिहायचा. ते वस्त्र जे आहे लाल पिवळं केलेलं हळदीच्या पाण्यामध्ये, त्या वस्त्रामध्ये हा लिंबू ठेवायचा. पाच कवड्या धुतलेल्या स्वच्छ पुसायच्या, त्या कवड्या ठेवायच्या. भीमसेन कापूरचा एक तुकडा ठेवायचा, त्यामध्ये थोडीशी हळद कुंकू आणि अखंड अक्षदा बनवलेल्या, म्हणजे तांदूळ घ्यायचे अखंड, एक आठ दहा घ्या, सात घ्या, किती तुम्हाला चिमूटभर घ्या, त्या तांदळाला तुम्ही अक्षदा बनवायचा हळद कुंकू लावून आणि त्या अक्षदा त्यामध्ये घालायच्या. ह्या कापडाला तीन गाठी बांधायच्या. ह्या तीन गाठी बांधत असताना सुद्धा तुम्हाला प्रत्येक गाठीला हा मंत्र म्हणायचा, ओम श्री मात्रे नमः. पहिली गाठ मारायची, दुसरी गाठ मारत असताना ओम श्री मात्रे नमः, तिसरी गाठ मारत असताना ओम श्री मात्रे नमः असा मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही हे जे लाल कापडामध्ये बांधलेला लिंबू वगैरे आहे त्याची जी पुरचुंडी आहे ती तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबऱ्याच्या वर बांधायचे. आता हे बांधत असताना तुम्ही उंबऱ्याच्या वर बांधलं तर चालेल, बाहेर बांधलं तर चालेल, उंबऱ्याच्या आत बांधलं तर चालेल. त्याला स्टीलच्या हुक्कानं किंवा पितळेचा किंवा पितळेचा मोळा मिळतो बघा, खिळा, तो घ्या, किंवा स्टीलचं हुक्क मिळतं बघा भांड्याच्या दुकानामध्ये, ते आणा. लोखंडाच्या खिळ्याला अजिबात बांधायचं नाही, लोखंडाचं ग्रिल असेल त्याला बांधायचं नाही. स्टीलचा किंवा पितळेचा मोळा किंवा ते असं हुक असतं ते घ्या आणि त्याला बांधायचं. हे तुम्ही शुक्रवारी करायचं. शुक्रवारी दिवसभरात कधीही करा आणि दररोज संध्याकाळी सकाळी ज्या वेळेला तुम्ही पूजा करत असता त्यावेळेला तुम्ही हा मंत्र म्हणत तुम्ही त्याला उदी म्हणजे जे अगरबत्तीचा धूर असतो त्यांना तुम्ही त्याला हे करायचं आहे, म्हणजे काय सिद्ध करायचं आहे आणि त्या रिचार्ज करायचं म्हणायचं. म्हणजे जसं आपण मोबाईलचं बॅलन्स संपल्यानंतर किंवा मोबाईल मोबाईलचं रिचार्ज संप हे चार्जिंग संपल्यानंतर जसं आपण चार्ज करतो तसं दररोज अगरबत्तीच्या धुरानं किंवा धूप उदी जी असते त्याच्या धुरानं तुम्ही त्याला चार्ज करायचं. त्यामुळं माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नेहमी येईल. तुमच्या घरात पैशाची कधीच कमी पडणार नाही, इतका पैसा तुम्हाला मिळेल. हे करत असताना तुम्हाला काम करावं लागेल, नोकरी करावं लागेल, व्यवसाय असेल व्यवसाय करावा लागेल, जे काय कष्ट आहे ते तुम्हाला करावंच लागेल, छोटं मोठं जे काय असेल ते करावं लागेल. हे उपाय फक्त तुम्ही जे कष्ट करता, मेहनत करता त्याच्या जोडीला आहेत, कारण ते त्या जोडीला केल्यामुळं तुमच्या घरामध्ये अखंड स्थिर भरपूर पैसा आयुष्यभर न न संपण्यासारखा पैसा येईल. नक्की हा उपाय करा. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळं जे कोणी व्हिडिओ बनवतं त्यांना खूप प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा. कुणाचाही व्हिडिओ असू दे, माझा असू दे किंवा इतर यूट्यूबला कुणाचे व्हिडिओ असतील त्यांना प्रत्येकाला तुम्ही सबस्क्राईब करत जा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबमुळं व्हिडिओ बनवणाऱ्याला सपोर्ट खूप मिळत असतो. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या आयुष्यामध्ये सदैव माता लक्ष्मी भरभरून आली असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.